श्रीकृष्ण महानुभव मंदिर, पान्हेरा खेडीतालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथे श्री दत्तात्रय प्रभू जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. सकाळी 6 ते 6:30ला देवपूजन, मंगल स्नान, 6:30 ते 7 विडार्पण, 7 ते 9 श्रीमद भागवतगीता पारायण, 9 ते 9:30 ध्वजारोहण व दीप प्रज्वलन, दुपारी 11 ते 12 आरती, उपहार, दुपारी 4 ते 7 भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती तसेच संपूर्ण गावकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. पालखी संपूर्ण गावामध्ये फिरवण्यात आली. गावामध्ये मिरवणूक बँडसह ढोल ताशे तसेच शाळकरी मुलांनी लेझिम पथके साजरी केली व गावातील भजनी मंडळ देखील उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी राजेंद्र वैराळकर.
आहे की संध्याकाळी 4 वाजता शोभायात्रा ही श्रीकृष्ण मंदिरावरून निघणार आहे. यामध्ये सर्व महिला मंडळींनी, पुरुष मंडळींनी, सर्व
थांब ना भैया, तू अशी सोशल अँझायटी फील नको करत जाऊ ना माणसाले.
तुम्हारी वो भी है.
हा त्यांनी दिलेला आहे. सोबतच श्री अनंता रामदास वराडकर यांच्याकडून सर्व प्रकार
शुभमच्या घरची सुटून येतात मले. शुभमच्या घरचे अंडी अंडी गॅसची. अरे यार काय.